मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी भाषणात सांगितलं होतं, जयंतराव चिंता करू नका, फॉक्सकॉन प्रकल्प गेला, हे गेला, ते गेला, ते गेला, काही नाही. मला मोदी साहेबांनी आश्वासन दिलं की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प तुम्हाला देतो. आता मोदी साहेबांच्या आश्वासनाने दिल्लीला गेलेले हुरळून मागे आले. याला वर्ष झालं, आता त्यांची मुदत संपत आली आहे, पण तरी देखील महाराष्ट्रामध्ये मोठा प्रकल्प आलेला नाही. आमच्या पोरांच्या हाताला काम देण्याची जबाबदारी तुमची आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत नाही. बेरोजगारी दिवसेंदिवस वाढायला लागली आहे. तरुणांच्या फौजाच्या फौजा कॉलेजमधनं बाहेर पडतायत, त्यांच्या हाताला काम नाही. हे बेरोजगारीचं पाप तुमच्या काळात सगळ्यात जास्त वाढलं आणि म्हणून याची जबाबदारी देखील या महायुती सरकारची आहे. मित्रांनो, तुम्हाला विसरता येणार नाही.